गुड मॉर्निंग दोस्तर हो. तर आता आम्ही आहो सीतापूर या ठिकाणी आहो ना. आता आम्हाला निघायचं आहे सीतापूर ते सोनप्रयाग इथे जायचं आहे आणि सोनप्रयागामधून तिथून चालत आपण केदारनाथला जाणार आहेत. तर तुम्ही आता इथच्या वातावरण बघू शकताय माझ्या पाठीमागे बघा, इकडच्या वातावरण बघून घ्या, खूप सुंदर आहे नजारा. आणि आमचे मित्र लोक आहेत ते पण आमचे सर्व रेडी वेवडी होऊन राहिले तिकडे, त्यांना पण त्यांच्यावर पण कॅमेरा फिरव रे दोस्तात, त्यांना पण दाखवा.
Hello guys.
ते दोस्तार आहेत. तर चला आम्ही निघू आणि रस्त्याच्या आम्ही व्हिडिओ मध्ये जाताना जाताना आम्ही तुम्हाला रस्त्यावरचे काय काय भेटेल काय नाही, कसं जायचं आहे, चालत जायला लागेल, ते आम्ही पूर्ण व्हिडिओ आम्ही या व्लॉगमध्ये दाखवत आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नांगत राहास, लाईक करजास, शेअर करजास ना सबस्क्राईब करायला विसरजास नको. Thank you. तर हाय दोस्तार हो, फायनली आता इकडं आम्ही ट्रॅकिंगला निघालो हो ना. ही सगळी इकडं पेंगविना ना ती अशी नटून जा नांगू नांगा तुम्ही पेंगविना, ही पेंगविनाच हा सगळी होती. ए ही स-, ही सगळी पेंगविना आहेत, नांगून घ्या होती.
व्हेरिफिकेशनसाठी.
हा सगळी पेंगविना पा-, पाणी जोर जोरात चालू आहे, त्याच्यामुळे ही आता पेंगविना बनायला लागला आहे. ही जादू पिक्चर कोई मिल गया मधली जादू ही सगळी झाली हूँ. नांगा दोस्तार हो ना, कशी लाईन लागेल आहे ती.
कपूर दस रुपया दस रुपये।
तुला तर पाहिजेच पाहिजे का काय?
ए लाईन में लगाओ भाई, लाइन में.
अरे जल्दी आगे आ जाओ, भाग के चाहो जैसे घुस रहे, जल्दी आगे आ जाओ भाग के.
सांगत ना, केदारनाथला जायला एक जिद्द पाहिजे आणि हौस पण पाहिजे आणि मनात इच्छा पाहिजे रे. जादू, ए जादू, जादू, ए जादू, जादू. तर तुम्ही नांगू शकता आता इकडे ही जादू. हा, ही सगळी पेंग्विन हा जादू.
पीछे आइए ना. क्या कहाँ से आ रहा है?
तर दोस्ताराव, फायनली आता सोनप्रयागला आलो हो ना. इथं लाईन तर अजून अजूनपर्यंत लाईन तर आहेत, लागेलच आहे ना. इथूनची मला वाटत आहे का इथूनची लाईन बंद हो, आता म्हणजे ही लाईन आहे ती बंद होऊन जाईल असं वाटत आहे. मग चढाई सुरुवातच करायला लागेल. तर हे बघ, अं, हे सोनप्रयाग आणि ही पार्किंग बघा तिकडं. सोनप्रयागला पोहोचलो आज. ही पार्किंग ना त्यांनी कशी बनवून ठेवलेली आहे ती गाड्यासाठी. कोणाला मका बिका खायचा हवा तिजास ते पण आहे. लाईन तर फार डेंजर लागेल आहे.
आर हटलो हूँ तशीच.
अरे पहले नहीं फोन बरसा लागी तो फिर.
तर करायचं तर करायचं तरी काय ना, लाईन तर लाईन त्याच्यातच जास्ती हटलो हूँ. अजून तर चढायला बिडायला असं काही त्रास नाही झाला आहे, पण लाईनीमध्येच फार हटलो हो. सोनप्रयाग.
चली पहिरे रही अपना गरम का तो जल्दी फुल पहिरे पड़ी। हाँ, बस। नहीं दिया चल ऐसे ऐसे बढ़त चली। अब बीच में ये खड़ा हो जाता था आपकी वाले तो खड़ा ही रही, कौन आगे बढ़ी आज।
हो, चालूच ते ना बस.
चढ़ाइया में खुदा आदमी से ज्यादा न चढ़ाई, धीरे धीरे जाई बैठत।